Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरज ग्रामीण भागातील गणेश मंडळांनी नशामुक्त व ध्वनी प्रदूषण मुक्त गणेश उत्सव साजरा करावा. कोणीही हुल्लडबाजी करू नये. सामान्य नागरिकांना वर्गणीसाठी त्रास देऊ नये. अशी कोणतीही तक्रार आल्यास कायदेशीर कारवाई करणार असल्याचे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आवाहन केलं आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याअंतर्गत सर्व मंडळांना व नागरिकांना आवाहन करतो की गणेश उत्सवाचे सर्वांनी पावित्र्य राखावे. गणेश उत्सव दरम्यान गणेश आगमन व मिरवणुकीमध्ये कोणताही डीजे नागरिकांना त्रास होईल असा कर्कश आवाज सोडू नये. यापूर्वी डॉल्बीमुळे अनेक दुर्घटना घडल्या आहेत. प्रदूषणमुक्त गणेश उत्सव व मिरवणुकीमध्ये कोणतीही नशा करून कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊ नये, जेणेकरून गणेश उत्सवाचे पावित्र्याला बाधा येईल असे वर्तन कार्यकर्त्यांनी करू नये. गावात ग्रामस्थांना वर्गणीसाठी कोणालाही जबरदस्ती करू नये. अशी तक्रार आल्यास कडक कारवाईचा इशारा दिला आहे. तसेच 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या गणेशोत्सव कालखंडात सर्व मंडळांनी चांगली भक्तिमय गाणी लावून पावित्र्य राखावे. सार्वजनिक गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करावा. शाडूची मूर्तीचा वापर करावा. प्लास्टिक वापर करू नये. गणेश आगमन व विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणीही नशा न करता नशामुक्त गणेशोत्सव साजरा करून हा उत्सव शांततेत सर्वांनी पार पाडावा. सर्वच मंडळांनी बॅनर व पोस्टरची परवानगी घ्यावी. बॅनर व पोस्टरवर आक्षेपार्ह मजकूर असू नये. वाहतुकीस अडथळा होईल व अश्लील गाणी असं कोणतंही कृत्य मिरवणुकीदरम्यान मंडळांनी करू नये. मिरवणूक शांततेत पार पाडावी. मिरवणुकीत हुल्लडबाजीपणा, आक्षेपार्ह मजकूर, नागरिकांना त्रास असे वर्तन केल्यास कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या पूर्व भागातील सर्व मंडळांना आवाहन केलं आहे.